नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतीविषयक माहिती देणाऱ्या भुमिपुत्र ज्ञानेश्वर घुगे या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकाला शेवटची किंवा तिसरी अतिशय महत्त्वाची फवारणी आपण केव्हा घेतली पाहिजे याविषयी थोडक्यात व अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांनो, आपल्या सोयाबीन पिकाला तिसरी किंवा शेवटची फवारणी आपण सोयाबीन पिके हे 65 ते 70 दिवसाचे असताना आपल्या सोयाबीन पिकाला ही फवारणी घेणे आवश्यक आहे. कारण की याच अवस्थेमध्ये आपल्या सोयाबीन पिकाला शेंगा लागायला सुरुवात होते. कारण की याच अवस्थेमध्ये सोयाबीन पिकावर हिरवी उंट अळी, लष्करी अळी, केसाळ अळी, शेंगा पोखरणारी अळी यासारख्या अळीचा प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, सध्या काही ठिकाणी सतत पाऊस चालू आहे तर काही ठिकाणी पावसाने उघडीप दिली आहे. त्यामुळे वातावरण हे दमट आहे. त्यामुळे आपल्याला फवारणीमध्ये बुरशीनाशकात सुद्धा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या शेतकरी बांधवांनो, आपल्या सोयाबीन पिकाला आता शेंगा लागायला सुरुवात झाल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकाचे शेंगाचे वजन भरण्यासाठी पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, सोयाबीन पिकातील तिसरी आणि अतिशय महत्त्वाच्या फवारणीसाठी अळीच्या नियंत्रणासाठी, बुरशीनाशकासाठी व पोटॅशयुक्त खतामध्ये मी 4 ते 5 पर्याय सांगतो. यापैकी कुठल्याही एका कीटकनाशकाचा, बुरशीनाशकाचा व विद्राव्य खताचा आपल्याला फवारणीमध्ये वापर करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, कीटकनाशकामध्ये आपण FMC कंपनीचे कोराजन 10 ml प्रतिपंप याप्रमाणे वापरू शकता किंवा हे घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक वापरू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण सिजेंटा कंपनीचे अलिका 15 ml प्रतिपंप याप्रमाणे वापरू शकता. प्रोफेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले कुठल्याही कंपनीचे कीटकनाशक जसे की प्रोफेक्स सुपर हे सुद्धा 40 ml प्रतिपंप वापरू शकता किंवा इमामॅक्टिन बेन्झोएट असलेले कीटकनाशक जसे की सिजेंटा कंपनीचे प्रोक्लेम 10 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण आदामा कंपनीचे बॅराजाइड 40 ml प्रतिपंप याप्रमाणे सुद्धा वापर करू शकता किंवा शेतकरी बांधवांनो, आपण क्लोरोपायरीफॉस असलेले कीटकनाशक सुद्धा आपल्याला 30 ml प्रतिपंप याप्रमाणे वापरू शकतो. तर शेतकरी बांधवांनो, यानंतर बुरशीनाशकामध्ये आपण स्वस्तामध्ये जर घेत असाल तर टाटा कंपनीच्या कॉन्टॅक्ट प्लस 40 ml प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा आपण ट्रॅक्टरमॅन कंपनीचे सोफिया 30 ml प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. या व्यतिरिक्त शेतकरी बांधवांनो, आपण आदामा कंपनीच्या कस्टोडिया 30 ml प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा BSF कंपनीच्या परागजर या देखील बुरशीनाशकाचा आपण फवारणीमध्ये वापर करू शकता. UPL कंपनीचे हारू 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. यामध्ये एक टोबॅकोनाझोल प्लस सल्फर घटक असल्यामुळे आपल्या सोयाबीन पिकामध्ये बुरशीचे नियंत्रण होते. त्याचबरोबर आपल्या सोयाबीन पिकामध्ये दाण्यामध्ये चकाकी आणण्यासाठी सल्फर काम करत असते, त्यामुळे याचा देखील वापर करू शकता. यानंतर शेतकरी बांधवांनो, आपल्या सोयाबीन पिकाच्या दाण्यात वजन भरण्यासाठी किंवा दाणा पोचण्यासाठी आपण पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा फवारणीमध्ये वापर करू शकतो. यामध्ये शेतकरी बांधवांनो, आपण 05234 60 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा 0050 60 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, आपण लिक्विडमध्ये भेटणाऱ्या खतामध्ये आदर्शका कंपनी 40-40 50 ml प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता किंवा लोटूबर्ड कंपनीचे हायके जेड 30 ग्राम प्रतिपंप याप्रमाणे वापर करू शकता. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारे आपल्याला आपल्या सोयाबीन पिकामध्ये शेवटची अतिशय महत्त्वाची फवारणी घेते वेळेस एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक व एक विद्राव्य खताचा या फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आपला हा व्हिडिओ आवडला जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. आपण जर चॅनलला पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशा एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.